भद्रा मारुती हे मंदिर Maharashtra राज्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद या गावात आहे. हे प्राचीन मंदिर वेरूळ लेण्यांपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर श्री हनुमानजी यांना समर्पित आहे. आपण सर्वांनी हनुमानजींच्या विविध मूर्ती अनेकदा पाहिल्या असतील. त्यांना कुठेतरी उभे राहताना, हातात पर्वत उचलताना, छाती फाडताना आणि रामांच्या सुरात लीन होताना पाहिले असेल. पण झोपेच्या मुद्रेत हनुमानजी मूर्ती पाहणे हा एक अनोखाच अनुभव असेल. हे मंदिर प्रसिद्ध आहे कारण भारतात फक्त 3 ठिकाणी हनुमानजींची मूर्ती या अवस्थेत स्थापित आहे आणि भद्रा मारुती मंदिर हे त्यापैकी एक मंदिर आहे, ज्यामुळे हे मंदिर पर्यटकांचे मुख्य केंद्र बनले आहे. ही आगळी वेगळी मूर्ती पाहण्यासाठी लांबून प्रवासी येतात. मंदिरात हनुमानाची मूर्ती झोपलेल्या किंवा त्यांच्या झोपलेल्या स्थितीत चित्रित केली जाते. हे मंदिर फक्त 3 ठिकाणांपैकी एक आहे जेथे हनुमानाचे निद्रा स्थितीत प्रतिनिधित्व केले जाते. दुसरे प्रसिद्ध ठिकाण म्हणजे उत्तर प्रदेश येथील प्रयागराजच्या संगम येथे गंगेच्या काठावरील मंदिर आणि तिसरे मध्य प्रदेश येथील जामसावली येथे आहे. या मंदिराचा इतिहास असा आहे की या मंदिराला पूर्वी भद्रावती म्हणून ओळखले जात असे, कारण खुलताबादचा राजा भद्रसेन हा रामांचा मोठा भक्त होता, ज्याने या मंदिराची स्थापना केली होती. अशी आख्यायिका येथे प्रचलित आहे की एकदा राजा भद्रसेन रामांच्या भक्तीत लीन होऊन भजन गात होते आणि ते मधुर स्तोत्र ऐकत असताना श्री हनुमानजी त्यांच्या शेजारी बसले. स्तोत्र ऐकत भाव समाधीत मंत्रमुग्ध झाले. जेव्हा राजाने हनुमानजींना पाहिले तेव्हा त्यांना तेथे कायमची स्थायिक होण्याची विनंती केली. तेव्हा त्याने त्यांना रामभक्तीचे वरदान देण्यास सांगितले. तेव्हापासून श्री हनुमानजी त्याच समाधी मुद्रेत बसले आहे. तसेच काही लोकांचा असाही विश्वास आहे की लक्ष्मणांचा जीव वाचवण्यासाठी हनुमानजींनी संजीवनी आणताना या ठिकाणी विश्रांती घेतली होती.